मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करावा आणि ओबीसीचं आरक्षण लागू करावं यासाठी आंदोलक manoj jarange patil यांनी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावामध्ये त्यांचं शांततेत आंदोलन सुरू होतं. पण या दिवशी आंदोलकावर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला आणि यानंतर राज्यभरात या आंदोलनाची चर्चा झाली आणि त्यानंतर manoj jarange ही व्यक्ती सर्वांना व्यापक स्वरूपात माहिती झाली. पण त्यानंतर अनेकदा त्यांच्या सहकार्यासोबत आरक्षणाच्या मागणीसह कुणबी नोंदणी शोधणं आणि मराठा समाजातील गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य करण्याबाबत वाटाघाटी झाल्या. राज्यभरात त्यांनी लाखो लोकांच्या उपस्थित सभा देखील घेतल्या. सरकारनं दिलेल्या आश्वासनानुसार त्यांनी आपलं आंदोलन अनेकदा थांबवलं, पण अपेक्षित मुख्य मागणी पूर्ण होत नसल्यानं त्यांनी पुन्हा एकदा आपलं आंदोलन पुनर्जीवित केलं आणि या काळात उपोषण हेच त्यांचं एकमेव हत्यार राहिलं. आजही manoj jarange दुसऱ्यांदा मुंबईला आझाद मैदानावरती निघाले आहेत. उपोषणासाठी अंतरवालीतून रवाना झाले. यावेळी मात्र त्यांचा फारसा प्रभाव जाणणार नाही, त्यांच्या मागे सुरुवातीला होते तितके लोक येणार नाही असं काहीसं विश्लेषक आणि स्वतः सरकारमधील काही घटकांना असं वाटत असताना आजच त्यांच्यासोबत लाखोचा जनसमुदाय मुंबईकडे कूच करताना दिसत आहे. त्यांनी या विषयावर चलो मुंबईचा नारा दिलाय. लाखो समर्थकांसह मुंबईतील आझाद मैदानावर या मागण्यांसाठी आंदोलन करण्याचा निर्धार जरांगे पाटील यांनी व्यक्त केलाय. manoj jarange patil यांनी या विषयावर आंदोलन करण्याची ही पहिलीच वेळ नाही. गेल्या अनेक वर्षापासून जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी सातत्याने आंदोलन करतायत. त्यांच्या प्रत्येक आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळतोय. अगदी लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीच्या राज्यातील प्रभावात जरांगे फॅक्टर देखील मोठं कारण आहे. जरांगे पाटील हे maratha aarkshan आंदोलनाचा चेहरा बनले आहेत, पण या आंदोलनात जरांगे यांचे विश्वासू सहकारी कोण आहेत त्यांची फारशी कोणाला माहिती नाहीये. जरांगे यांच्या आंदोलनाची जबाबदारी हे विश्वासू सहकारी सातत्याने सांभाळत आहे. जरांगे यांचे विश्वासू सहकारी आहेत कोण, त्यांच्यावर या आंदोलनात काय जबाबदारी आहे? जरांगे पाटलांच्या सोबत अदृश्य स्वरूपात राहून काम करणारी ही अष्टमंडळी नेमकी कोण आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विषय भारी. सगळ्यात अगोदर नाव येतं ते श्रीराम कुरणकर, manoj jarange यांचे सर्वात विश्वासू सहकारी, शिवबा संघटनेच्या स्थापनेपासूनचे जुने सहकारी. कुरणकर यांची कोपर्डी आंदोलनातही सहभाग होता. कुरणकर हे जरांगे पाटील यांचे बालमित्र आहेत.
प्रशासकीय कामे, मंत्र्यांचे संपर्क, फोन, महत्वाचे निरोप हे विषय ते हाताळतात. त्यानंतर दादासाहेब घाडगे. दादासाहेब घाडगे हे देखील manoj jarange patil यांचे विश्वासू सहकारी मित्र आहेत. जरांगेंच्या आंतरवाली सराटी गावातील तंटमुक्त समितीचे ते अध्यक्ष आहेत. पुढे संजय कटारे. संजय कटारे हे देखील मराठा आरक्षणाच्या आंदोलनात जरांगे पाटील यांचे जवळचे सहकारी आहेत. गोदाकाठच्या 123 गावातील सर्वात विश्वासू सहकारी म्हणून ते ओळखले जातात. या आंदोलनाचं सर्व नियोजनाची कामं कटारे हे करतात. पुढे रमेश काळे. रमेश काळे हे वडीवाळा गावचे सरपंच आहेत. ओबीसी वर्गातील असूनही ते जरांगे यांचे कट्टर सहकारी आहेत. ते अंगरक्षकाप्रमाणे जरांगे यांच्या सोबत राहणारे सहकारी आहेत. पांडुरंग तारक. आंतरवाली सराटी या गावचे सरपंच असलेले पांडुरंग तराक हे देखील जरांगे पाटील यांचे निकटवर्ती आहेत. सर्वात मोठ्या सभेच्या नियोजनात, आयोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. पुढे गंगाधर काळकुटे. गंगाधर काळकुटे हे मराठा आरक्षणाच्या साष्ट पिंपळगाव आंदोलनापासून जरांगे यांचे विश्वासू सहकारी आहेत. जरांगे यांच्या दौऱ्याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. तसंच बीड जिल्ह्यातील नियोजनाचं कामही ते काळकुटे सांभाळतात. त्यानंतर नारायण शिंदे. नारायण शिंदे हे नागझरीचे सरपंच आहेत. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे नियोजन, त्यांच्यासाठी बैठका घेण्याची त्यांच्यावर जबाबदारी असते. आणि सर्वात महत्वाचं नाव म्हणजे प्रदीप दादा सोळंके. manoj jarange patil यांच्या राज्यातील दौऱ्यावर तसंच त्यांच्या सभेच्या नियोजनाचं काम प्रदीप दादा सोळंके पाहतात. manoj jarange patil यांच्या महाराष्ट्रात दौरा सुरू झाला की विविध ठिकाणी मोठमोठ्या सभा होत असत आणि या सभेला लाखोच्या संख्येने गर्दी होत होती. सभेला झालेली गर्दीमुळे सभा नियोजन करणारे लोकांची चांगलीच घालमेल होत असे. मात्र ही पंचायत दूर करण्याचे काम जरांगे पाटलांचे विश्वासू शिलेदार असणारे प्रदीप दादा सोळंके यांनी खेतापतीने पार पाडले. जरांगे पाटील येईपर्यंत त्यांना समस्त समाजाला आपल्या वक्तृत्व शैलीने शांत करण्याचे आव्हान प्रदीप दादा सोळंके करत असत. यांच्यासह लाखो मराठा बांधवांचा भक्कम पाठिंबा तर जरांगे पाटलांना आहेच. त्यामुळे त्यांच्या आतापर्यंतच्या प्रत्येक आंदोलनांना चांगलं मोठं यश आलंय. मित्रांनो, तुम्हाला जरांगे पाटलांच्या या आंदोलनाबद्दल काय वाटतंय? खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळणार का? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.